आज आपण आपल्या चॅनलवर पोटभरीचा, दिवसभर भूक नाही लागणार अशा पद्धतीचा हेवी ब्रेकफास्टची रेसिपी घेऊन आलो आहे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मसूर डाळ आणि कोडो मिलेट भि भिजत घातलेले आहेत. हे पाच ते सहा तासासाठी भिजत घालायचे आहेत आणि त्याच्याबरोबर आपण कांदा आणि बीन्स मिक्सरला काढलेत. बीन्स बरेच वेळा मुलं खात नाहीत, त्यामुळे आपण या रेसिपीमध्ये भरपूर भाज्या घालून मिलेटचा डोसा तयार करतोय. मिलेट म्हणजे काय असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. ज्वारी, बाजरी, नाचणी, राळा, जव, कोटो, राजगिरा हे अशा प्रकारचे भरपूर मिलेट्सचे धा धान्यांचे प्रकार आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जास्ती पीठ, बारीक पीठ वा करून धान्य खाल्ले जात नसायचे आणि भरड धान्य खाल्ले जायचे. पण आता हल्ली आपण मैद्याचा वापर आपल्या आहारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे मिलेट्सचे आपल्या आहारामध्ये जर आपण वापर केला तर भरपूर आजारांपासून आपलं संरक्षण होतं. आपण आता कोबी, गाजर, लाल तिखट, हळद आणि मीठ घातलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हा डोसा अतिशय पौष्टिक डोसा तयार होतो. आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. आता आपण खायचा सोडा घातला आहे आणि सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण लोखंडाचा तवा वापरतोय. जास्ती करून लोखंडाचा तवा वापरावा. नॉनस्टिकपेक्षाही हा तवा जर तुम्ही रेग्युलर वापरत राहिला तर हा तवा पण नॉनस्टिकसारखाच होतो. याला पण डोसा बिलकुल चिकटत नाही. त्याच्यावरनं पण आपण गाजर घातलं आहे, दिसायला पण सुंदर दिसतं आणि हेल्दी पण होतं. आणि याच्यावर आपण मेथकूट घातले. मेथकूटची रेसिपी आपल्या चॅनलवर आपण टाकलेली आहे. रेग्युलर मेथकूटचा वापर करावा, त्यामुळे प्रोटीन भरपूर आपल्या पोटामध्ये जातं. अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण आप आपला डोसा भाजून घेतला आहे आणि हा डोसा खूप तांदळापेक्षाही खूप हेल्दी डोसा तयार होतो. तांदळाला पर्याय म्हणून आपण मिलेट्सचा वापर केला आहे. या रेसिपीमध्ये आपण तांदळाचा वापर केलेला नाही आहे. अशा पद्धतीने आपला हेल्दी पौष्टिक असा डोसा तयार झाला आहे. आणि याच्याबरोबर आपण उकडलेले शेंगदाणे घेतले आणि हा करवंदाचा ठेचा आहे, याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि हा करवंदाचंच हे लोणचं आहे. करवंदाचा ठेचा, करवंदाचं लोणचं आपण बनवलं आहे आपल्या चॅनलवर. आणि हा शेवयाचं उपीट आहे. अशा पद्धतीचा हेल्दी नाश्ता जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही आणि हा रे टिफिन बॉक्ससाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीनं आपलं हेल्दी रेसिपी तयार आहे. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.